जी कला आहे, जी जिवंत ठेवण्याचा ज्यांनी प्रयत्न केला, गावात ही कला, खरी कला ह्या आपल्या खेड्यापाड्यात या ठिकाणी जागवण्याचा प्रयत्न या लोककलावंताच्या माध्यमातून आपण सर्वजण मंडळी करत आहोत. आज या ठिकाणी नाईक साहेबांनी, गवई गवई साहेबांनी बरेच प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले की बाबा आमचे जे लोककलावंत मंडळी आहेत त्यांना शासनानं मानधन, आता महाराष्ट्र शासनानं अडीच हजारचं पाच हजार मानधन या ठिकाणी केलेलं आहे आणि मला वाटतं केंद्र शासनानं सहा हजारचं मानधन पाच हजार केलेलं आहे. म्हणजे कमी के केंद्र शासनानं हजार रुपयानं कमी केलं आणि महाराष्ट्र शासनानं अडीच हजारनं मानधन वाढवलं. महाराष्ट्र शासनाचे मी आभार व्यक्त करतो की बाबा त्यांनी लोककलावंताची या ठिकाणी दखल घेतली आणि आमच्या लोककलावंताला अडीच हजारचं मानधन पाच हजार केलं. पण आता केंद्र शासनानं सहा हजारहून पाच हजार का केलं आणि हजार रुपये का, का कपात केली याचं कारण अद्याप आम्हाला या ठिकाणी स्पष्ट होऊ शकलं नाही. आज बघा, पूर्वी प्रचार आणि प्रसार करण्यासाठी यंत्र सामुग्री असेल किंवा साहित्य त्या ठिकाणी नव्हते. मग आपण प्रचार आणि प्रसार कसं करायचं? एखाद्या जिल्हा परिषदची योजना असेल किंवा महाराष्ट्र शासनाची योजना असेल, त्याला प्रचार आणि प्रसार करायचं म्हणलं तर ही सर्व शाहीर मंडळी त्या ठिकाणी जायची, शाहीर मंडळीला ते बोलवायचं शासन आणि बाबा ही योजना आहे, आपण ह्याचा प्रचार आणि प्रसार गावोगाव जाऊन करावा. त्याच्या आणि त्यामध्ये कोणतंही आपल्याला तुटपुंजी मदत त्या ठिकाणी मिळत असताना सुद्धा, गाड्याची व्यवस्था नसताना सुद्धा आपण त्या ठिकाणी महामंडळानं गेलो, सायकलवर गेलो, कुठं बैलगाडीमध्ये बसून गेलोत आणि ही सगळी शाहीर मंडळी असेल, लोककलावंत असेल, शासनाच्या योजना गावापर्यंत पोहोचण्या प्रामाणिक पोहोचण्याचं काम ही सर्व लोककलावंत मंडळी प्रामाणिकपणे करत होती. आणि गावामध्ये त्यावेळेस लोककलावंत आल्यावर कोणती योजना शासनाची आहे म्हणल्यावर गावातली सगळी मंडळी आपल्या गावाच्या जी चावडी आहे त्या ठिकाणी जमायची आणि ही सर्व मंडळी आपले कलेचं सादरीकरण करून त्या ठिकाणी शासनाची योजना घरोघर पोहोचण्याचं काम करायचं. आज आता आपल्याजवळ साधन कोणतं आहे योजना पोहोचण्याचं? आताच यांनी गवई साहेबांनी सांगितलं की डिजिटलायझेशनचा यो योग या ठिकाणी योग आलेला आहे आणि डिजिटलच्या माध्यमातून मोबाईल असेल, टी व्ही असेल, आमच्या स्क्रीनवर फिरणाऱ्या गाड्या असतील, ह्याच्या माध्यमातून आज शासन या ठिकाणी प्रचार आणि प्रसार करत आहे. मग आता ही लोककलावंत मंडळी जी वर्षानुवर्षे त्यांनी लो लोककला या ठिकाणी सादर केलेली आहे, आता त्यांचं काय खरा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो. आज या ठिकाणी आपल्याला सामान्य माणसातल्या सामान्य लोकांना, गावातल्या लोकांना, माता भगिनी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, बालगोपाळ मंडळी असतील, त्यांना जर त्या ठिकाणी सादरीकरण करायचं म्हणलं तर हे लोककलावंत खूप महत्त्वाचा दुवा त्या ठिकाणी शासनाचा आणि त्या इथल्या जनतेचा आहे असं मला म्हणायचं आहे. आज लोककलावंताच्या माध्यमातून या ठिकाणी जर शासनाच्या योजना पोहोचायच्या असेल तर लोककलावंताची कदर या ठिकाणी शासनाने कुठंतरी केली पाहिजे, या मताचा मी आहे. आणि महाराष्ट्र शासनाचे मी त्याच्यासाठीच आभार मानले की बाबा अडीच हजार म्हणून त्यांनी लोककलावंताचं मानधन हे पाच हजार पर्यंत केलेलं आहे. गवई साहेबांनी माझ्याकडे एक मागणी केलेली आहे. निश्चितच गवई साहेब आपला या जिल्ह्याचा खासदार म्हणून मी मागे येणाऱ्या दहा मार्च पासून या आमचं उन्हाळी अधिवेशन त्या ठिकाणी आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशनावर त्या ठिकाणी चर्चा होणार आहे, महिनाभराचं अधिवेशन दिल्लीला त्या ठिकाणी चालणार आहे. मी जेव्हाही दिल्लीला जाईल सगळ्यात पहिलं काम आमचे वैष्णव अश्विन वैष्णव साहेब यांना भेटून आपलं जे कलावंतांच्या मानधन संदर्भात जो काही विषय आहे माझं आपलं पत्र देऊन त्या ठिकाणी मांडणार आहे. पत्र तर देणारच आहे, परत एकदा सभागृहामध्ये जर मला संधी मिळाली तर आपल्या कलावंताचा प्रश्न त्या ठिकाणी सभागृहामध्ये उचलण्याचं काम आपल्या जिल्ह्याचा खासदार म्हणून मी निश्चितच करणार आहे. कारण तो आपला एकटा दुकट्याचा प्रश्न नाही, हा संपूर्ण भारताचा आणि महाराष्ट्राचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. आणि निश्चितच माझा प्रश्न तिथं उचलल्याने या ठिकाणी जर आपल्याला त्या मानधनाचा सरकार जर विचार करत असेल तर निश्चितच हे हे जे आपण सर्व जर कृती समिती करत असाल त्याला यश कुठेतरी मिळण्यासंदर्भात निश्चितच मदत होणार आहे. मागे मला संधी मिळाली शे योगायोगाने इथं सभागृहात बोलण्याची, मी सगळ्यात पहिला प्रश्न त्या ठिकाणी उचलला असेल तर शेतकऱ्यांच्या प्रती या ठिकाणी पीक विम्याचा प्रश्न उपस्थित केलेला होता आणि त्याचं पत्रही या ठिकाणी केंद्र सरकारच्या वतीने आलेलं आहे मला. आणि चार पाच दिवसापूर्वी तीनशे नऊ कोटी आपल्या नांदेड जिल्ह्यातले पीक विम्याचे पैसे या ठिकाणी जमा झालेले आहेत. आमच्या शेतकऱ्यांची जी पीक विमा कंपनी आहे त्या कंपनीकडे जमा झालेले आहेत. आता कलेक्टर साहेबाला बोलून ते वर्ग आपल्या शेतकऱ्यांच्या सर्व खात्यावर जमा करायचे आहेत. या ठिकाणी बराच अवधी आता खरं तर तुमवाड बंधूचे अभिनंदन करावं तेवढं कमी आहे, कारण सुजलेगाव सारख्या ठिकाणी सकाळी आज आपण बघा सकाळी दहा साडेदहा अकरा पासून ही सर्व मंडळी आली आहे. पाच सहा तास झालं ही सर्व मंडळी बसलेली आहे. आता तुमवाड साहेब साहेबांनी सांगितलं आपल्याला प्रत्येकाला या ठिकाणी कला सादर करण्याची संधी मिळणार आहे. मग किती अर्धी रात्र हो की सकाळचा दिवस उजडो, त्यांनी डिक्लेअरच केलं म्हणजे बाबा तुम्हाला आता गडबड करता येणार नाही करता येणार नाही, निवांत रात्र इथं झोपूनच जायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळं तुमवाड बंधूचे मी अभिनंदन करतो आणि आभारही व्यक्त करतो की त्यांनी चांगला मेळावा या ठिकाणी सुजलेगाव इथं घडवून आणला आणि आम्हा सर्वांना या ठिकाणी बोलवलं, कारण आम्हालाही आपली लोककला या ठिकाणी कलावंत काय हे बघण्याचा योग. आणि खरं तर आज सुजलेगावमधून नांदेड जिल्ह्यातूनच नाही बाकी सर्व जिल्ह्यामधून आज वाशीमधून आलेले आहेत, कोणी मुंबईहून आलेले आहे, कोणी कुठून आलेले आहे, सगळ्या महाराष्ट्रातून सर्व लोककलावंत या ठिकाणी जमा झालेले आहेत. आणि आज लोककलावंत इथं बघितल्यानंतर खरोखरच मनाला एक आनंद वाटावा असा हा सोहळा तुमवाड बंधून घेतलेला आहे. आपला अधिकचा वेळ घेणार नाही. या ठिकाणी लोककलावंतासाठी जे काही आपल्याला अडचण येईल, खासदार रवींद्र चव्हाण तिथं तयार असतील एवढा आपल्याला शब्द देतो. आणि परत एकदा मला पुढील कार्यक्रमाला.